जावाय बापू शेतीचं मात्र झालंय बरं का इकडे निघाली.
काय अण्णा? काय अण्णा?
एक एकर तुम्ही पपई केली, वांग ह्या पपईपेक्षा मोठं आहे.
आधी असं केलं असतं ना, हे असं
सोन्यावर हे बी करा आपल्याला नाही का गुडघ्या अशी शिकवायची काय शिकवायची असं. हा.
हा?
हा.
नाही नाही बरोबर आहे, सांगितलं की मला जर आधी कळलं असतं ना हे असं आहे, पोरगी दिली नसती.
पाच मिनिटांनी करतो फोन. हॅलो.
पहिलं चांगलं.
हॅलो.
Rolling
rolling.
त्या शेतीकडे बघा जरा, नमस्कार झालाय पार त्या शेतीला.
कोणी केला नमस्कार?
तुम्हीच केलाय आणि कोणी केलाय?
मग शेतीला नमस्कार करायला नकोय. शेती म्हणजे धरती माय आहे, तिच्यामुळेच आपण खातो पितो.
कोण आहे? कोण आहे? दादा आहे, दादा म्हणजे तो ह्याचा आहे तुझ्या मित्राचा. होय का? हो. तो इकडे अरे जा की.
सर काय सांगता एंट्री बद्दल?
काय नाही, अं, भाऊला ती गोसावळ्याची भजी आवडते, ती आणतो भजी द्यायला गोसावळ्याची.
गोसावळी द्यायला. चला घे.
कुणीकडून येऊ? तिकडून येऊ.
आता कुठं? आता त्या मोटरकडे.
हो बाईक देता का?
जाणार जाणार त्याला सांगायचं राहिलं. त्याला त्यांनी का फोन केला फायनल करा.
मला वाटतं काहीतरी असेल, पण किक बसती या बेकार.
वाघ्यात घेतला असता इथं.
हा आहे का पलीकडे?
आहे की.
ए पलीकडे घ्या, त्या पेस मध्ये घ्या.
अरे त्याच्यात कुठे पडल लागतो खाली.
सावकाश आहे, सावकाश सर, हळू.
नाही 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 अण्णा, ह्या साईडला घ्या, इथं का दिसत म्हणजे दिसणार नाही ती चौकोन दिसतोय ना त्यो.
नाही नाही कळत आता.
हा आता नाही कळत.
आता ते खालच्या साईडला केलं की त्याचं.
ओके.
पोपटा केलाय फार, राहिलं किती?
भावाचा माझ्या जीव आहे, माझा भावावर जीव आहे.
लय जीवन अरे भावचा तुझ्या लय जीव, भावच्या घरातली जळली ती वेळ तुझ्यावर जीव लावायला. त्याचा पुतण्या आहे, बायको आहे, अण्णा आहे, त्यांना सोडून बरं तुझ्यावर जीव लावत्याला.
पंच आलं पण तीच परत पंच येतील का नाही सांगता.
नाही नाही येणार, फक्त एक क्लोज त्यांचा काढून घेऊ. स्वप्नाली नाव आहे त्याचं. यो फोन फोन घ्या डायरेक्ट.
खाली बसा की. करायचं नाही
मास्टर लावा.
उचल.
ए बरं
ओमनी पाठीमाग घ्यावं लागेल.
कोणाच्या दिसत काय?
ओमनी पाठीमाग घ्यावं लागेल.
ए बाळू खाकी बेळ.
काय खाऊ अबे खाऊ करू काय? मला एव माणूस गदारे ह्याच्या दारात मला आणले, तुम्हाला इथं घेऊन ये त्याला. हे काय माणसाने उपकरण जारी ठेवले. डॉक्टर तात्याराव तात्याराव आणि शेवट आपल्या जगातलं एक नंबर तात्याराव नाही. त्याच्यानंतर डोळ्यात सगळं थांबतं, शेवटचा उपाय.
चला दुसरी फळी सी नाही, दुसरी फळी.
मंदिरापासून.
हो, मंदिराच्या साईडने पूर्ण.
शशी शशी कुठं कुठं कॅमेरा लागतो?
तमाशा चालू म्हणा कुमार.
शशी हो घालतो का चष्मा ह्यो?
कुठला घालू शकतो मी बोलताना तर काढणार आहे फक्त एंट्री एंट्री पुरता
दिसलं ते बघ नीट.
चष्मा दिसेल का? सगळं दिसतं, स्पष्ट दिसतंय.
नको घालू.
चष्मा नको.
या की मग तुम्ही.
माझ्यावरच घेऊ ना, माझ्यावरच घे डायरेक्ट.
बरं तुझ्या बस.
हा.
Roll sound, roll camera, action.
rolling,
हा बघ छोट्या.
हो मी राहणार. बरं बरं असं का मला वाटलं पण डोळ्या
पुढे जावा, पुढे जावा, पुढे जावा, सर तुम्ही पुढे जावा, पुढे जावा.
ए त्यांनी की साईडला.
नाही ऐक की खाटो बसवायचं.
खाटो बसून त्या पोरीच्या आई.
असं झालं, हे झालं, चला पटकन.
नाही मी दुसऱ्या गाडी, शेतीच्या गाडी.
महाराज.
हो रेडी का?
हा.
Roll sound.
फक्त मोबाईल सायलेंट करा. बसा या, काय अडचण नाही. तू मोबाईल सायलेंट करा. शूटिंग काढणार. शूटिंग काढणार. मोबाईल सायलेंट करा. बसा या.
काय काय
तुझ्या तर आम्ही दिसणार.
गोप्रो लावायचा असला तर गोप्रो पण सेट करतो.
तिकडे एकमेकाला दाखवून मग नाही उभं राहायचं कॅमेरे तिकडे.
अख्खी गावली असती सगळी.
इकडे बघा. Roll camera, action.
rolling,
बाळा, तुझी काय अपेक्षा आहे?
बाबा म्हणतील तसेच, माझं काही नाही.
मला पाटोळे वायरमॅननी माहिती दिली ती सगळी, बाबा असं असं.
दमा सगळं होईल. अजून कॅमेरा लावायचा. चला ओ चला चला हर्षो कुठं
सगळ्याच काढावं लागतं. थांब की आता एवढं होऊ दे, तर लगेच काढू.
हा तीस फिल्म लावायची.
येतो ना तुला शूटिंग.
कशाला होतोय बाना बाना झालं सीन चालू.
बरोबर आहे, असंच माणसाचं नंबर असलं पाहिजे, हे असं दिलं
झालं.
बिंदास बोला.
Roll sound,
rolling,
roll camera,
rolling,
action.
खालीच बघायचं, खाली.
हे बरोबर आहे, एक नंबर. आणि इतकं तिने नॅचरल घालवलं हिनं दिदीनं पण.
लय भारी बोलत होती.
ए हसू नका.
तिकडं म्हणजे माझा अचानक जरा अंगच थरथर कापते.
असं का?
अजून काय विचारायचं असलं तर विचारू शकता.
तुम्हालाच काय विचार विचारायचं असेल तर विचारा. माझ्या हॉबीज वगैरे विचारू शकता तुम्ही.
मला काही पुढे बोलायचं.
हा, पाल लावा.
कधीच हसत नाही
नंतर
नाही नाही, मला मारत्या माणसाला मानायचं.
नाही नुसतं तुम्ही ओरडत राहायचं ते नंतर.
काय झालं काय नक्की?
हा, काय गाणं म्हणत नाही. आणि ओरडायचं. हा, आणि तिथे तू घाबरायचं, प्रचंड घाबरली, ह्याला कळालं तू काय काय चाललंय तुझं ते.
आरडाओरडा जोरात झाला पाहिजे त्याशिवाय ती ही होणार नाही.
पाणीला घाबरली. नाही सांगायचं.
अजिबात नाही सांगायचं पालीचं काही.
मी थोडं मागं सरकू का?
हा, ऐक की, हर्षद, अं, पाल दिसते ना, पाल पूर्ण दिसते ना?
पालच.
सायलेन्स. ओरडायचं नाही लगेच आता.
नाही.
ते ऐक प्रणव, ते चेहऱ्यावर लावतो का?
हा. तीच म्हणतो तुम्ही आता.
एक मिनिट, चेहऱ्यावर तो लाव.
हा, घ्या घ्या ना, हात घ्या.
डोक्याच्या जरा वर.
हा, ना, हात मी सांगतो, घ्या हात वर.
बघ.
नाही दिसत, नाही दिसत.
सुभाष सर,
हा. हा.
दावा दावा दावा.
काय सांगत नाही, ओरडत असते नुसती.
हा, मी म्हणलं, काय झालं काय झालं काय झालं?
ए, ए, काय केलं तू, काय केलं रे? हा, मी कुठं काय केलं तर ती काय दिली ओरडत असती. ह्यानीच काहीतरी केलं टोका टाकायचं सुरुवात
हाणायचं म्हणजे ना नुसतं गोल म्हणायचं, खाली खाली पडायचं.
तिला ओरडून द्या, ॲक्शन द्या, तिला पळून जाऊ द्या. चंद्र निघून जाऊ.
डायरेक्ट हाणलाय, डायरेक्टच.
खाली
धपक्यातच खाली पडलाय.
हा ना मारायचं.
हर्षल, ए, हर्षल, तू थांबतोय.
ते माग सर बाळा. बरं का महाराज?
नाही नाही.
आई शपथ नाही, तुझी शपथ नाही.
वायरमॅन खरं वाटलं पाहिजे.
अजिबात सांगू नका.
मी आज झोपलो तो.
शपथ.
अरे हे कसलं ठोकं टाकले तू पण शेवटचा
हो.
एवढं कशासाठी केलंय मूर्खा?
माझ्या पुरीला केसाने गळा कापताय रे. केसाने गळा कापताय. तुम्ही.
पण मला कसली सवय लागली? मी कुणाचा मार खाल्लाय का तुझ्यामुळं? काय बोलला त्या पुरीला सोन्यासारखं तुझ्यासाठी स्थळ आणलं होतं.
मारायला सुरुवात केली धडाधड वगैरे. ही काय रीत आहे काय?
तुम्ही काहीतरी बोला असाल.
आम्ही कशाला काय बोलतोय?
वाचकीने काहीतरी तोंड घातला असेल.